महाराष्ट्र राज्यातील अलिबाग विधानसभा मतदारसंघ 1951 ते 2024 या कालावधीमध्ये शेतकरी कामगार पक्षाने याच मतदारसंघामध्ये आपला वेगळा ठसा उमटला. भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि 1951 ते 2024 या कालावधीमध्ये याच मतदारसंघामध्ये काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना एवढ्याच पक्षांनी आजपर्यंत इथं विजय मिळवला. 1951 साली दत्तात्रय काशीनाथ कुंटे काँग्रेस पक्षामधून त्यांनी उमेदवारी घेतली आणि 18,426 इतकी मतं घेऊन ते विजय झाले. दत्तात्रय काशीनाथ कुंटे यांना नानासाहेब कुंटे म्हणून ओळखले जाते. हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख कार्यकर्ते होते आणि मुंबई विधानसभेचे माजी सदस्य आणि चौथ्या लोकसभेचे ते सदस्य होते. त्यांचा जन्म अलिबाग येथे झाला. 1957 साली दत्तात्रय नारायण पाटील शेतकरी कामगार पक्षामधून त्यांनी उमेदवारी घेतली आणि त्यांना 25,378 इतकी मते मिळाली आणि ते विजयी आमदार झाले. 1962 साली दत्तात्रय कृष्णाजी खानविलकर हे काँग्रेस पक्षामधून उमेदवारी घेऊन विजयी झाले. त्यांना 18,762 इतकी मते मिळाली. दत्तात्रय खानविलकर म्हणजे दत्ताजीराव खानविलकर हे राज्याचे माजी मंत्री होते. अलिबागचे माजी नगराध्यक्ष व रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ फौजदारी वकील अशी त्यांची विशेष ओळख होती. रत्नागिरी जिल्ह्यातील पावस येथे त्यांचा जन्म झाला. मुंबई येथे त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. त्यांनी 1948 पासून वकील व्यवसाय सुरू केला. रेवंदडा ग्रामपंचायतीचे ते सदस्य म्हणून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. 1955 मध्ये ते अलिबाग नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर 12 वर्ष अलिबागचे नगराध्यक्ष होते. 1962 मध्ये अलिबागमधून ते विधानसभेवर निवडून गेल्यावर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना मंत्रिमंडळात खार जमीन राज्यमंत्री म्हणून घेतलं आणि शेतकऱ्यांना खार जमिनीचा जास्तीत जास्त फायदा व्हावा म्हणून त्यांनी महाराष्ट्र खार जमीन कायदा सुधारणा केली. 1967 साली दत्तात्रय नारायण पाटील हे शेतकरी कामगार पक्षामधून विजयी आमदार झाले. त्यांना 27,011 इतकी मते मिळाली. 1972 साली नारायण खाशाबा भगत हे काँग्रेस पक्षामधून आमदार झाले. त्यांना 22,279 इतकी मतं मिळाली आणि ते विजयी आमदार झाले. पुढे 1978, 1980, 1985, 1990 या कालावधीमध्ये दत्तात्रय नारायण पाटील हेच शेतकरी कामगार पक्षामधून आमदार झाले आणि खऱ्या अर्थानं दत्तात्रय नारायण पाटील यांचा परिचय हा महाराष्ट्र राज्यातले माजी विरोधी पक्षनेते, विख्यात कायदेपंडित म्हणूनच केला जातो. त्यांची दोनदा विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली होती. 1957 मध्ये ते पहिल्यांदा विधानसभेवर आमदार झाले. 1967 नंतर 25 वर्ष अलिबाग मतदारसंघाचे आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेले. कोकण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षपदी त्यांनी भूषवलं आणि शिक्षण क्षेत्रात त्यांनी भरीव योगदान दिले. 1978 साली दत्तात्रय नारायण पाटील यांना 34,958 इतकी मते मिळाली. 1980 साली 41,191 इतकी मते मिळाली. 1985 साली 54,368 इतकी मतं मिळाली. 1990 साली 58,878 इतकी मतं मिळाली. 1995 साली मीनाक्षी प्रभाकर पाटील ह्या शेतकरी कामगार पक्षामधून विजय झाल्या. त्यांना 61,569 इतकी मतं मिळाली. 1999 साली मीनाक्षी प्रभाकर पाटील पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षामधून विजय झाल्या. त्यांना 53,459 इतकी मतं मिळाली. 2004 साली मधुकर शंकर ठाकूर हे काँग्रेस पक्षामधून विजय झाले. त्यांना 65,653 इतकी मते मिळाली. आणि 2009 साली मीनाक्षी प्रभाकर पाटील ह्या शेतकरी कामगार पक्षामधून विजय झाल्या. त्यांना 92,677 इतकी मतं मिळाली. पाटील ह्या माजी मंत्री होत्या, माजी पत्रकार होत्या. त्यांचा शेतकरी कामगार पक्षामध्ये चांगला संपर्क होता. 2014 साली सुभाष पाटील हे शेतकरी कामगार पक्षामधून विजयी आमदार झाले. त्यांना 76,531 इतकी मतं मिळाली. आणि 2019 साली हेमेंद्र हरी दळवी हे शिवसेना पक्षामधून विजय झाले. त्यांना 1,11,590 इतकी मतं मिळाली. 2024 साली हेमेंद्र हरी दळवी हे शिवसेना पक्षामधून विजय झाले. त्यांना 1,13,599 इतकी मतं मिळाली. आणि हा होता अलिबाग विधानसभेचा 1991 ते 2024 या वर्षातला राजकीय विधानसभा सदस्यांचा ऐतिहासिक आढावा.